बऱ्याच 8 महिन्यापासून त्यांना आपण पत्रव्यवहार करतोय की रिक्षा चालकाला रिक्षा स्क्रॅप केल्यानंतर त्याच्या वजनाप्रमाणे पैसे मिळाले पाहिजे. त्यांना आम्ही पत्रव्यवहार बऱ्याच वेळा केला, पण तरीही काय फरक पडला नाही. नंतर त्यांना लाक्षणिक उपोषण करणार असं पत्र दिलं. त्यावेळेला त्यांनी आम्हाला बोलवलं. बोलून त्या बैठकीमध्ये ठीक आहे आम्ही करू, पण आम्ही सांगितलं की आम्हाला लेखी द्या, पण त्यांनी लेखी काही दिलं नाही. पण आज आम्ही लाक्षणिक उपोषण 3 वाजेपर्यंत केल्यानंतर त्यांनी आम्हाला लेखी पत्र दिलं आहे. त्यांनी सांगितलं की जे कोणी भंगार एजन्सी असतील त्यांना RTOने सर्टिफाय केलेला वजन काटाच तिथे ठेवून तुम्हाला वजनप्रमाणे पैसे दिले जातील. आम्ही त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं. याचं सर्व रिक्षाचालकांनी स्वागत केलं आणि आता आमच्या रिक्षाचालकाला त्याच्या रिक्षाचं जे काय वजन असेल ते वजनाप्रमाणे पैसे मिळतील. आता बारकुल साहेब असतील यांनी आम्हाला लेखी आश्वासन देऊन आम्ही उपोषण तुर्तास समजा त्यांनी लेखी दिल्यामुळं आम्ही थांबवलं की आमचा आम्ही काटा ठेवून तुम्हाला वजनाप्रमाणे पैसे देऊ. पण काही दिवसानंतर त्यांनी जर असंच येरे मागले असं चालू असेल तर आमच्या संघटनेच्या वतीनं कलेक्टर ऑफिस यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण केलं जाईल.